आपल्याला माहिती आहे की आदरणीय दादांनी घेतलेली जी भूमिका आहे, आपल्याला माहिती आहे की आदरणीय मोदी साहेब यांनी गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या सक्षम भारतासाठी जी कणखर भूमिका घेतली आणि आपल्या देशाला जगामध्ये जे अत्यंत उंचावर नेऊन ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे जगभर आपल्याला एक सन्मानानं बघितलं जातं. आणि त्यांनी केलेल्या कामाचं ज्या जनकल्याणकारी योजना आहे त्यांनी तळागाळापर्यंत पोचून आपल्या अडीअडचणीत असणाऱ्या जनतेपर्यंत पोचून अनेक जनतेला दिलासा करून दिलेला आहे. आणि म्हणूनच सर्व देशवासियांच्या मनामनामध्ये मोदी आणि फक्त मोदीच आहेत. आणि म्हणूनच या विकास यात्रेच्या पायी खोलायचंही आदरणीय दादांनी ठरवलं. आणि आपल्याला माहिती आहे की दादाही विकासाच्या बाबतीमध्ये किती पॉझिटिव्ह आहेत, नेहमी ते विकासाच्या मार्गाने चालू चाललेले असतात. आणि त्यासाठीच माझ्या प्रत्येक तळागाळातल्या माणसापर्यंत विकासगंगा कशी पोचेल, माझा तळागाळातला गरीब, वंचित, महिला, तरुण त्यांच्या अडीअडचणी कशा सोडवतील यासाठी दादा रात्रंदिवस कष्ट करत असतात.